बघा आपला नियम आहे 11,000 रुपये बिंजोरला नाव देत असलं 11,000 आपण नाव घेतो. पण बघा छोटी वासरे आहेत, तनिष परेश कालम पिंपलोली हे बिंजोरला नाव देत आहेत, पण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कमी रकमेवरती आपण नाव घेऊ शकत नाही. बघा कोणी असेल जोड तर इथे आहेत ते उभे, त्यांची साईड डावी. बघा गाडी जमत नसल्यामुळे ते इथे बिंजोरला नाव द्यायला आले, पण आपण 11,000वर नियम आहे, 11,000 आपण नाव नाही ठेवू शकत. 11,000 आपण नाव ठेवू शकतो, 11,000च्या खाली ठेवू शकत नाही. त्यामुळे त्यांची बघा ती वासरे छोटी, जर कोणी असेल इच्छुक तर शरद ते जमिनी तर खेळायला तयार आहेत छोटे कमी रकमेवरती. गाडी आली बघा पायथीवर, सुंदर गाडी पालती बघा शंभू आणि जिगरची गाडी. आत्ता आला शर्तीमध्ये डावी साईड, धन्यवाद. आणि आरके ग्रुप आजिवली लव भरत शेठ मात्र वायल खालापूर यांचा मन्याबाई दुसऱ्या गुलाबाचा मानकरी झाल्याबद्दल आपला हार्दिक अभिनंदन. मन्यासोबत 7-12 पाहिला आरके ग्रुप आजिवली पनवेल.